नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, पेन्शन धारकांना मिळाली मोठी भेट, केंद्र सरकारचा मोठा निर्णय. नेमकी कोणती भेट मिळाली ते जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजचे युग हे तांत्रिक क्रांतीचे युग आहे. प्रत्येक क्षेत्रात डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर वाढला आहे. अशा परिस्थितीत पेन्शन धारकांसह ज्येष्ठ नागरिकांनाही या बदलाशी ताळमेळ राखणे गरजेचे झाले आहे. यासाठी इंडिया पेन्शनर सोसायटीने महत्त्वाचा पुढाकार घेतला आहे. इंडियन पेन्शनर सोसायटीची नवीन योजना पहा मित्रांनो. भारत पेन्शनर सोसायटीने पेन्शनधारकांच्या मदतीसाठी नवीन काम सुरू केले आहे. ते एका विशेष कार्यशाळेचे आयोजन करत आहे. या कार्यशाळेत ज्येष्ठांना संगणक व मोबाईलची महत्त्वाची कामे शिकवली जाणार आहेत. या कार्यशाळेत अनेक महत्त्वाच्या गोष्टी शिकवल्या जातील मित्रांनो. त्यामध्ये डिजि डिजिटल जीवन प्रमाणपत्र कसे भरावे, सरकारची वेबसाईटवर तक्रार कशी करावी, ऑनलाईन फसवणूक कशी टाळायची, पेन्शनधारकांचे हक्क काय आहेत, नवीन तंत्रज्ञान कसे वापरायचे. मित्रांनो, पहिला कार्यक्रम कुठे आणि कधी आहे पहा. ही कार्यशाळा प्रथमच बेंगलुरू येथे होणार आहे. पंधरा आणि सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी आयकर कार्यालयाच्या कृष्णा हॉलमध्ये होणार आहे. हे Bharat pensioner society, Tata trust आणि टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस यांनी संयुक्तपणे केले आहे. कार्यक्रमाची वेळ आहे सकाळी साडेदहा ते दीड पर्यंत. या कार्यशाळेचा लाभ हा कुणाला होणार पहा मित्रांनो. ही कार्यशाळा वृद्ध आणि पेन्शनर्ससाठी अतिशय फायदेशीर आहे. ऑनलाईन काम करणे सहज शक्य होणार आहे. आपल्या हक्कांबद्दल जाणून घेऊ शकाल. ऑनलाईन फसवणूक टाळता येईल. स्वतःचे काम करता आल्याचे आनंद होईल. यामध्ये सर्वांनी येण्याचे पेन भारतीय पेन्शनर्स सोसायटीने आवाहन केलेले आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.